नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मी आलेलो आहे यवतमाळ ठिकाणी यवतमाळ या ठिकाणी म्हणजे पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी आलेलो आहे तर या, या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता राज्यात इतका पाऊस चालू आहे तर मी म्हटलं तर थोडा पावसाचा जोर कमी होईल पण काय होणार आहे एकोणीस तारीख एकोणीस सप्टेंबर वीस एकवीस बावीस सप्टेंबरपर्यंत आणखीन मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये वे दररोज सा दुपारपर्यंत ऊन पडेल पण रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज सर्वप्रथम लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिमी विदरभार देखील सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये काय होणार आहे दुपारपर्यंत दोन अडीच तीन पर्यंत ऊन राहील त्याच्यानंतर काय होईल लगेच स्थानिक वातावरण तयार होऊन बावीस तारखेपर्यंत पश्चिम दरबार देखील आणि पूर्व विदर्भात अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे एकोणीस सप्टेंबरपासून ते बावीस सप्टेंबरच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक जिल्हा नंदुरबार धुळे जळगाव या जिल्ह्यामध्ये की काय होणार दुपारपर्यंत ऊन राहीन तीव्र ऊन राहीन असा उन्हाचा चटका बसत पण रात्री त्याला अचानक काय होईल वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडासा काही भागामध्ये वेगवेगळ्या भागात भाग बदलत भाग बदलत भाग सोडत पाऊस पडणार आहे म्हणून हा बावीस तारखेचा अंदाज लक्ष द्यायचा तेवीस तारखेपासून राज्यात तेवीस सप्टेंबरपासून राज्यातला दोन तीन दिवस थोडा पावसाचा जोर कमी होणार आहे तरी पण देखील स्थानिक वातावरण तयार तयार होऊन काही ठिकाणी पाऊस पडू शकतो म्हणून हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं पण आता तुम्हाला एक सांगू इच्छितो आता हे झालं तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसला थोडं पाऊस थोडा विसरंती घेईल म्हणजे थोडाफारच कमी होणार आहे पण नंतर राज्यात पाऊस काय पडणार आहे तर राज्यात संपूर्ण राज्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की म्हणजे सप्टेंबरच्या मी म्हटलं होतं ना खूप दिवसापासून सांगतो ना दरवर्षी वीस सप्टेंबरला काय होतं एक बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होतं ते चक्रीवादळाचं रूपांतर झाल्याच्या नंतर तेच चक्रीवादळ काय होतं मद्रास चेन्नई चेन्नईहून काय होतं है? है, हैदराबाद हैदराबादतून धर्माबाद धर्माबादहून मराठवाडा मराठवाडा कोणीकडं उत्तर महाराष्ट्राकडं दरवर्षीचाच था, असं ठरलेलं आहे भविष्यात देखील काय करायचं पाऊस जरी नाही पडला तर आपण म्हणायचं वीस सप्टेंबरला पाऊस वीस सप्टेंबरला एक चक्रीवादळ वाहणार आहे आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस पा। येणार आहे हे वर्षानुवर्षाची जी तारीख तुम्ही कायमची लिहून घ्या म्हणजे दरवर्षी सव्वीस सत्तावीस म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येतो म्हणून हे लक्षायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आता राज्यामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार कुठं मुसळधार कुठं रिमझिम कुठं अतिवृष्टी होईल कुठं धगपुटी सदस्य पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग सांगायचं झालं तर सप्टेंबरमध्ये सत्त, सत्ता म्हणजे सत्तावीस तारखेला तो पाऊस काय होणार आहे म्हणजे प पूर्वेकुणी येणार आहे म्हणजे ईश पूर्वेकुणी येत असल्यामुळं अग्निदिशाकून येत असल्यामुळं जास्त पाऊस नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा चंद्रपूर जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा वाशिम जिल्हा जालना जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा संभाजीनगर अहिल्यानगर सोलापूर त्याच्यानंतर पुणे कुडाळ सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे इगतपुरी मुंबई ह्या पट्ट्यांना असं जाण्याचा जाईल त्याच्यामुळे ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे सत्तावीस ते ता पाँ पाँ तीस तारखेपर्यंत ता, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस, तीस राज्य परत एकदा मोठा पाऊस येणार आहे म्हणून शेत जे धरण क्षेत्रातील जे नदीकाठचे शेतकरी त्यांनी काय करायचं म्हणजे सत्तावीस ते तीसच्या दरम्यान तुम्ही तुमचे जनावरं असेल तुमची पाईपलाईन असेल तुम्ही काय करायचं तयारी ठेवायची आलक पाईपलाईन असेल तर काढून बाजूला आणून ठेवायची जनावरे त्या आठ दिवसमध्ये तीस तारखेपर्यंत नदीच्या बाजूला बांधू नका असं केल्याच्यानंतर तुमची जीवितहानी होणार नाही पण राज्यात सांगायचं झालं तर तो पाऊस ह्या जिल्ह्यातच नाही तस म्हणजे राज्यात मध्ये सगळी पूर्व विदर्भ राहण पाच अकरा जिल्हे त्याच्यामध्ये जिल्हे आहेत आपण काय करू जिल्ह्यावाईज सांगतो तर काय करू सुरुवातीला आपण काय करू आ, नांदेड जिल्ह्याकून घेऊ सुरुवातीला नांदेड नांदेड यवतमाळ जिल्ह्याकडे पाऊस सुरू होणार आहे नांदेड यवतमाळ जिल्ह्याकडे बी देखील काही भागामध्ये असा जोरदार पाऊस होईल ते म्हणजे शेवटच्या आठवड्याचा काही ठिकाणी अतिवृष्टी होईल नांदेड जिल्ह्यात बी तसंच होईल यवतमाळ जिल्ह्यात देखील तसं होईल चंद्रपूर देखील तसंच होणार आहे चंद्रपूर देखील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अति मुसळधार होईल कुठं मुसळधार होईल कुठं रिमझिम होईल नागपूर जिल्ह्यात बी तसंच होईल काही जिल्ह्यात अतिवृष्टी होईल कुठं मुसळधार कुठं रिमझिम त्याच्यानंतर अमरावती जिल्हा वर्धा जिल्हा आणि भंडारा जिल्हा या तिन्ही जिल्ह्यात बी काही भागात जास्त काय कुठं रिमझिम कुठं मुसळदार कुठं ढकपुटी सदस्य त्याच्यानंतर त्याच्या त्याच्यानंतर काय होईल की अमरावतीनंतर अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा ह्या तीन जिल्ह्यामध्ये देखील म्हणजे सत्तावीस ते तीसच्या दरम्यान म्हणजे त्या तीन दिवसामध्ये की काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार पाऊस होईल त्याच्यानंतर जळगाव जिल्हा जालना जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा ह्या ह्या पट्ट्यामध्ये देखील सत्तावीस ते तीस दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार होईल कुठं मुसळधार होईल आणि कुठं रिमझिम होईल म्हणजे कुठं वड्याला पाणी येईल पण पाऊस एक न येणार म्हणजे येणार त्याच्यानंतर त्याच्यानंतर अहिल्यानगर धुळे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ह्या पट्ट्यात देखील काय होणार म्हणजे सत्तावीस ते तीस म्हणजे तिकडं अठ्ठावीसशे एकोणतीस तीसच्या दरम्यान म्हणजे तिकडे एक दिवस लेट जाणार आहे पाहून अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान कुठं आठ मुसळधार कुठं मुसळधार देखील आणि कुठं अतिवृष्टी देखील होईल आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आता मग मुंबई सगळ्यात जास्त मुंबई नाशिक आणि उत्तर महाराष्ट्र नंदुरबार धुळे आणि गुजरात ह्या पट्ट्यामध्ये मात्र अतिवृष्टी वो होईल म्हणून हे लक्षायचं मग उत्तर महाराष्ट्राकडे जर खूप पाऊस पडला तर काय होणार आहे परत गोदावरी नदीला पाणी येणार मग लगेच सा, सांगायचं झालं तर नाशिक जिल्ह्यात दुतोंडे मारुती आहे ना त्याला देखील पाणी लागू शकतं ह्यावेळेस ह्या पट्ट्यामध्ये त्याला पाणी लागले की गोदा जायकवाडीचं पाणी सोडावं लागलं धरण क्षेत्रातल्या माझ्या सगळ्या अभियंत्यांना एक विनंती आहे की तुम्ही काय करा सत्तावीस ते एक एकतीसच्या दरम्यान तुम्ही काय करायचं जरा थोडं सतर्क करा कारण की राज्यामध्ये काय होणार आहे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र खूप मोठा आता पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष यायचा तर सर आता सोयाबीन काढल्या काढणीस आलेली आहे तर त्या शेतकऱ्यांना आता कसं करायचं याच या या पाच दिवसात वापस होणार नाही शेतीमध्ये तर सोयाबीन काढणाऱ्या शेतकऱ्यासाठी काय सांगू इच्छितात तुम्ही सत्तावीस ते आता शेतकऱ्याला ज्यांचं सोयाबीन काढणीस आले त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेवीस ते सत्तावीसच्या दरम्यान काय होणार आहे काही भागामध्ये ऊन पडणार आहे मग तुम्ही काय करा दुपारपर्यंत सोयाबीन काढा काढल्याच्या नंतर तिथं दुपारपर्यंत झाका आणि वाळ्याच्या नंतर लगेच उचलायचं आणि ढीक मारून घ्यायचं असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन हे होईल तर सर तुम्ही म्हणता ढगपुटी दृश्य पाऊस पडतोय तर ढगपुटी दृश्य पाऊस म्हणजे काय नेमकं का कसा असतो ढगपुटी दृश्य पाऊस ढगपुटी पाऊस म्हणजे तुम्हाला एक सांगतो एक एक कमी वेळात शंभर मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडला की त्याला धकपुटी सदस्य पाऊस म्हणतात शेतकऱ्यांनी कसं समजायचं हे आपले इथं मिलीमीटर मिली पाऊस पडला कसं समजायचं काय झालं आता हे सगळं शेती महाराष्ट्र शासनाची जिल्ह्याची देशाची सगळे या प्रजन्या पावसावर आणि प्रत्येक ठिकाणी ते पाऊस मोजायचंच देत नाहीत म्हणजे तुम्हाला सांगतो ती शोकांकित आहे तर तुम्हाला सांगतो पाऊस कसा मारायचा मी स्वतः काय केलं हे कोणी काही देत नाही मग आपण स्वतःहून अभ्यास केला मग पाऊस कसा मारायचा एक सोपं गणित सांगतो काय करायचं आपण शेतामध्ये पाऊस पडला आणि असं ना तस पाणी पडलं की आपण म्हणायचं पाच मिलीमीटर पडला आणि त्या शेतातून थोडं पाणी वगळ पाऊस पडल्याच्या नंतर की आपण म्हणायचं पंधरा मिलीमीटर पाऊस पडला तुमच्या वडा असेल नाला असेल त्याला गुडघे इतकं पाणी आलं की समजायचं पंचवीस ते तीस मिलीमीटर पाऊस पडला तुमच्या वड्याला चांगलं कमराच्या वरील छाती इतकं पाणी आलं की तुमच्या इथं ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आम तुमच्या गावच्या वड्याहून जर पुलावून पाणी गेलं की समजा येतं एकशे वीस मिलीमीटर पडला आणि तुमच्या भागात ते सगळीकडे रस्ते फुल झाले रस्ते बंद झाले की ये समजा येतं एकशे साठ ते एकशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला सगळ्यात सोपं लागतं कोणाला विचारायची गरज नाही आणि आणखीन एक तुम्हाला आश, आन एक सांगू इच्छितो महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस पडला आणि एक रोयलागडला एक तळ आहे बघा आणि ते तळ आणखीन भरलं नाही तर त्या तळ्यातल्या तिथं जे रोय आमचे मित्र तर त्यांना तुम्ही त्यांना मी म्हटलं तुम्ही एक मिठाचा प्रयोग करून करा मिठाचा प्रयोग केल्याच्यानंतर काय होतं ते केल्याच्यानंतर त्या भागात त्या भागात तिथं पाऊस पडतो आणि तिथं पडला पण तिथं केल्याच्यानंतर दरवर्षी तुमच्या भागात पावसाचं वातावरण तिथं तयार होतं म्हणून हे एक माझा स्वतःचा अनुभव म्हणून आणि तुम्ही पाहू शकता की ह्या पावसामध्ये त्या तळ्यात देखील पाणी येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं